शरद मोहोळच्या हत्येनंतर पुन्हा एकदा पुण्यातील कोथरूड परिसर चांगला चर्चेत आलाय. कोथरूड परिसरात 4 ते 5 जणांच्या कोयता गँगच्या टोळक्याकडून हत्येचा थरार घडला. पुण्यात गुन्हेगारी काही थांबायचं नाव घेत नाही. अनेक परिसरात दहशत पसरवण्याचं काम तर अनेक ठिकाणी किरकोळ कारणावरून कोयते हल्ले करून हत्या करण्याच्या घटनेमध्ये देखील वाढ झाली. अशीच एक घटना पुन्हा एकदा समोर आली. शरद मोहोळच्या हत्येनंतर पुन्हा एकदा पुण्यातील कोथरूड परिसर चांगला चर्चेत आलाय. कोथरूड परिसरात 4 ते 5 जणांच्या कोयता गँगच्या टोळक्याकडून हत्येचा थरार पाहायला मिळालाय. कोयत्याने वार करत 22 वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली. पुण्यातील कोथरूड परिसरात गुरुवारी मध्यरात्री एका तरुणाची कोयत्याने वार करत निर्घृणपणे हत्या करण्यात आली. श्रीनिवास शंकर वसलवार, वय 22, राहणार लक्ष्मीनगर, डहाणूकर कॉलनी असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. या घटनेमुळे कोथरूड परिसरात मोठी खळबळ उडाली. श्रीनिवास हा रात्री त्यांच्या मित्राबरोबर घरी निघाला होता. कर्वेनगर परिसरात गांधी चौकात 5-6 जणांच्या टोळीने त्याला आणि त्याच्या मित्राला अडवलं आणि त्याच्यावर जोरदार वार करायला सुरुवात केली. हा सगळा प्रकार पाहून श्रीनिवासचा मित्र पळून गेला. यावेळी श्रीनिवासवर जोरदार वार करण्यात आले. वार एवढे जोरदार होते की श्रीनिवास रस्त्यावर रक्ताच्या थारोळ्यात पडला. रात्र असल्याने फार रहदारी नव्हती, मात्र तरीही काही आजूबाजूच्या लोकांनी श्रीनिवासला पाहून त्याची मदत केली आणि त्याला जवळच्या खासगी दवाखान्यात दाखल केलं. मात्र त्यापूर्वीच श्रीनिवासचा जीव गेला होता. याबाबतचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशीरपर्यंत अलंकार पोलीस स्टेशनमध्ये सुरू होती.